Rohit Creations मध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक नवीन ॲप घेऊन आलेलो आहे. त्या ॲप्लिकेशनबद्दल सांगायचं म्हटलं तर एकदम चांगले ॲप आहे. त्याने आपला भरपूर फायदा होणार आहे. जे काही आपण ऑनलाईन खरेदी वगैरे करतो त्यामध्ये आपल्याला कॅशबॅक मिळणार आहे Flipkart वगैरे अशा साईट्सवर. चला तर मित्रांनो, वेळ न करता मी आपल्याला त्या ॲप्लिकेशनविषयी माहिती सांगतो. आपल्याला सुरुवातीला ते ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरला जावं लागेल. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं CashKaro असं ॲपचं नाव आहे, CashKaro. हे बघा, हे ॲप्लिकेशन आहे. त्याचा हा सिम्बॉल आहे CashKaro cashback coupons. त्याला आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर वगैरेने साइन इन करायचा आहे. प्रोफाईल वगैरे आपली इथं आपण बघू शकतो. असं आपल्याला इथे आधी आपला मोबाईल नंबर टाकून साइन इन करून घ्यायचं आहे आणि तिथं मग त्यानंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये हे बघा, Amazonवर 1 पॉईंट, Flipkartवर 7%, Myntraवर 3%, Ajioवर 10%. असं आपण इथून आता समजा मला Flipkartवर जायचं आहे, Flipkartवरनं खरेदी करायची आहे. आपण जे काही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं खरेदी करतो त्यामध्ये या ॲपवरनं आपल्याला कॅशबॅक मिळते. जे काही अमाऊंटचा आपण विकत घेतो त्या अमाऊंटमधून आपल्याला हे बघा असं इथं अर्न कॅशबॅक ऑन Flipkart, इथून मग आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. ते आपल्याला क्रोम ब्राउझरवर घेऊन जाईल, तिथून डायरेक्ट Flipkartला जाईल ते. हे बघा, इथं क्लिक करायचं आहे आपल्याला. हे बघा, Flipkartवर घेऊन जाईल ते आपल्याला. मग जे काही वस्तू आपल्याला Flipkartवरनं खरेदी करायची आहे ती आपण सिलेक्ट करायची आहे. समजा लंच बॉक्स आहे, समजा 544 रुपये किंमत आहे. आपण याला जेव्हा बाय करू तेव्हा त्यातनं आपल्याला 7% कॅशबॅक आपल्या CashKaro अकाउंटला जेव्हा डिलिवर्ड होतं प्रोडक्ट तेव्हा जमा होते. मी तुम्हाला माझं जे जमा झालेलं आहे ते मी दाखवतो, तुम्हाला विश्वास बसणार नाही त्या गोष्टीवर. हे बघा, माय अर्निंगमध्ये जायचं आहे, Cashback. हे बघा, ₹224 आतापर्यंत Cashback जमा केलेला आहे मी. आणि आता जे हे माझे ₹49 जमा झालेले आहे, हे बघा, हे बघा, हे ऑर्डर, प्रत्येक ऑर्डरवर असे Cashback मिळतात. आता हे बघा, माझी लास्ट ऑर्डर जी होती ती 1073 रुपयाची होती, त्यावर मला 22.44 रुपये मिळालेले आहे. बघा, त्यानंतर 178 रुपयाची ऑर्डर होती, त्यावर 3.5% भेटलेले मला. हे बघा, 194 रुपयाची ऑर्डर होती, त्याच्यावर 5 रुपये मिळालेले. म्हणजे प्रत्येक ऑर्डरवर आपल्याला काही ना काही पर्सेंटेज मिळतात. आणि पेमेंट आपण इथनं विड्रॉल करू शकतो, रिक्वेस्ट पेमेंट करायचं. हे बघा, आता 49.7 पैसे माझे तिथे जमा झालेले होते. मी 49.7 पैसे विड्रॉल करणार आहे. आता इथं आपण UPI through करू शकतो किंवा फ्लिपकार्टचं गिफ्ट कार्ड वगैरे आपण तयार करू शकतो, बँक ट्रान्सफर करू शकतो, ॲमेझॉन पे बॅलन्सला करू शकतो. मी UPIला करणार आहे. हे बघा, इथं ॲग्री केल्यानंतर, क्लिक केल्यानंतर हे बघा, गेट पेमेंट. आपल्या याच्यावर OTP येईल मोबाईल नंबरला आणि मग आपल्याला ते पैसे आपल्या अकाउंटला येऊन जातील. हे बघा, माझ्या अकाउंटला आता ते पैसे जमा झालेले आहेत. खूप छान ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. याची लिंक मी माझ्या बायोमध्ये देऊन देईल, आपण डाउनलोड करू शकता. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.